नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा तुमचा दिवस खूप छान, सुखाचा, आनंदी जाओ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात आपण की देवपूजेचे सोळा नियम कुठले आहेत आणि ते सोळा नियमाचे पालन केल्यानंतर तुम्हाला देवपूजेचे संपूर्ण फळ मिळतं. म्हणजेच तुमची पूजा, तुमची अर्चा ही देवापर्यंत थेट पोहोचवल्या जाते. जर तुम्ही या सोळा नियमांचे पालन जर करत नसाल तर तुम्हाला कुठले दोष लागतील, तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदेल नाही नांदेल, या सर्व गोष्टींचा विचार करून या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि हो, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हाही मी कुठला नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल व तुम्ही कुठलाही व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मंडळी, देवघरामध्ये पाळावयाचे जे सोळा नियम आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहे आणि ते आपल्याला माहीत असणे खूप आवश्यक आहे. कारण आपण देवांची जी पूजा करतो आणि सेवा करतो त्याचे फळ आपल्याला भेटत नाही, कारण आपल्याकडून कळत न कळत देवघराच्या बाबतीत, देवांच्या बाबतीत काही चुका घडत असतात. आपण आपल्या घरात सर्व वस्तू कशा नीटनेटक्या आणि व्यवस्थित ठेवतो, देवघर देखील देवांचे घर हे मग त्या बाबतीत अपवाद कसे ठरतील? आपण काळजी घेणे गरजेचे आहे या सर्व गोष्टींची ज्या आपल्या देवघराशी संबंधित आहे. आपल्या देवघरात कोणकोणते देव असले पाहिजे आणि ते कसे ठेवावे हे आपल्याला माहीत असणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर देवघर हे आपल्या घरातील महत्त्वाचा भाग आहे ना. ज्या घरात देवघर नाही त्या घराला घरपण राहत नाही, त्या घराला शोभा येत नाही. बाहेर जाऊन किती देवदेव करा, कितीही पूजापाठ करा, पण तुमच्या घरातच तुमच्या देवांना जागा नसेल तर पूजा, तुमची भक्ती किंवा तुमची पूजा कशी सार्थकी लागेल? म्हणून आपल्या घरात छोटेसे का होईना देवघर पाहिजेच. घरात देवघर असल्यामुळे आपल्या घरातील वातावरण एकदम प्रसन्न आणि उत्साहित राहतं. पण जर आपल्या आजच्या या लेखामध्ये देवाघराबाबत काही नियम पाहणार आहोत ते पहिले जाणून घ्या आणि त्यानंतरच ही भक्ती तुम्हाला करायची आहात. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की पहिला नियम, देवघरात भिंतीला किंवा आपण जे लाकडी पाट वगैरे वापरतो ना त्याला लाल रंग किंवा केशरी रंग असावा. आणि दुसरी टिप्स म्हणजे देवघर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचे. देवघरात धूळ साचता कामा नये.
तिसरा नियम म्हणजे आपल्या देवघरामध्ये कोणत्याही देवाची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. चौथा नियम म्हणजे आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप कठीण आहे आणि त्याची पूजाही खूप कठीण आहे. ते जर आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला दोष लागू शकतो. म्हणून आपल्या देवघरामध्ये नेहमी डाव्या सोंडेचाच गणपती ठेवायचा. पाचवा नियम म्हणजे देवघरामध्ये नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते व नंदी हा महादेवाचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्याचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्याला संकट उद्भवू शकतात. आपल्याला आपली कुलदैवत आणि कुलदेवी माहीत असणे गरजेचे आहे. जर माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावं लागेल. आपल्या देवघरात आपल्या कुलदेवतेचा एक फोटो किंवा एक मूर्ती असणे खूप आवश्यक असते. सहावा नियम म्हणजे भंगलेल्या किंवा तुटलेल्या मोडलेल्या मूर्ती किंवा देवाचे फोटो देवघरात व तुमच्या पूजेमध्ये ठेवू नये. देवांच्या मूर्ती, तोंडे आणि फोटोंची तोंडे मूर दक्षिणेकडून ठेवायची नसतात, कधीच करायची नाही. सातवा नियम म्हणजे आपण देवाला जी फुले वाहतो म्हणजे जे निर्माल्य बनते ते पुन्हा वापरता आणायचे नसते, ते वाहत्या पाण्यामध्ये म्हणजेच नदीमध्ये प्रवाहित करून द्यायचे असतात. आठवा नियम म्हणजे देवघरातील शालिग शालिग्रामवर अक्षदा वाहायच्या नसतात. ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्री देवपूजा करायची नसते. देवांना एका हाताने कधीच नमस्कार सुद्धा करायचा नसतो. नववा नियम म्हणजे आपण देवघरामध्ये जी समई लावतो, जी निरंजन लावतो त्यात तेल आणि तूप एकत्र कधीच घालू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा असावा. दहावा नियम म्हणजे समईच्या ज्योतीवर निरांजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नसतो. अकरावा नियम म्हणतो की समईमध्ये कधीच दोन वाती लावायच्या नसतात. एकतर तुम्ही एक वात लावा की किंवा तीन वात लावू शकता, पण दोन वाता लावायच्या नाही. बारावा नियम म्हणतो की देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यावरील टोपी काढून नमस्कार करावा. देवापुढे नतमस्तक व्हायचं असतं, पण त्यांना शरण गेलेलो आहोत हे देवांना कळायला हवं. तेरावा नियम म्हणतो की आपण देवघरामध्ये किंवा मंदिरामध्ये जी स्तोत्रे किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची, परंतु जप करताना देवाचे नामस्मरण करत असतो म्हणून ते शांततेनं केलेले कधीही चांगले असते. चौदावा नियम म्हणजे देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगळी शेजारचे बोटाने लावायचा असतो. आणि आपल्या जेव्हा पितरांची आपण पूजा करतो म्हणजेच आपल्या पूर्वजांना जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा अंगठ्या शेजारील बोटानेच गंध लावावा, स्वतःला मधल्या बोटाने गंध लावावा व इतरांना अंगठ्याने गंध लावावा. पंधरावा नियम काय आहे तर पंधरावा नियम म्हणतो की नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू देखील वाढू नये, कारण हे सर्व तामसी पदार्थ आहेत आणि तामसी पदार्थ हे देवांना चालत नाही. सोळावा नियम म्हणजे मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्याची मूर्ती देवघरात ठेवायची नसते. त्याची मूर्ती जर देवघरात ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश हा खंडित होण्याची शक्यता असते. म्हणून मारुतीची मूर्ती देवघरात ठेवू नये. कोणी भेट म्हणून दिली असेल तर दिलेले देव किंवा देवाचे फोटो, सापडलेले देव समजा, तसेच बुडीत घराण्यातून आलेले देव आपल्या देवघरात ठेवू नये, कारण आपण त्या देवांची जी काही सेवा किंवा पूजा करतो ती आपल्याला लागू पडत नाही. एकतर ती सर्व सेवा ज्यांचे देव आहेत त्यांना लागू पडते. अशा प्रकारे देवघरात पाळावयाचे महत्त्वाचे नियम आपल्या देवघराच्या बाबतीत पाळायचे आहेत. असे काही नियम पाळल्याने आपल्या देवघरामध्ये प्रसन्नता वाढते आणि आपल्या घरामध्ये देखील शांतता राहते. आपल्या घरातील लोक नेहमी आनंदात राहतात, घरात नेहमी देवांचा आशीर्वाद राहतो आणि आपल्या घरामध्ये देवदेवतांचा वास राहतो. देव आपल्याला आपल्या घरात वावरत असतात, त्यामुळे त्यांचे हे घर आपण नेहमी सुंदर आणि सुशोभित ठेवले पाहिजे. चला, आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. हा व्हिडिओ तुम्हाला फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये शेअर करायचा आहे, जेणेकरून सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचेल, सर्व नियमांनी आपल्या देवाची पूजा करेल व पुण्य मिळवू शकेल. त्यासाठी हा व्हिडिओ आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात अशाच नवनवीन माहिती घेऊन आलेल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.